सर्वप्रथम मी ईद ए मिलादच्या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना काँग्रेस पार्टीच्या वतीनं, माझ्या वैयक्तिकच्या वतीनं मी या ठिकाणी खूप शुभेच्छा देतो. आज आपण बघितलं असाल तर साधारणतः 20 ते 25 हजार साधारणतः पब्लिक तशी या जुलूस कार्यक्रमात सहभागी होती, परंतु अत्यंत शांततेत, शिस्तप्रिय अशा प्रकारचा या ठिकाणी हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. मी खरोखर माझ्या सर्व मुस्लिम बांधवांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की हिंदू मुस्लिम सलोखा राहावा यासाठी खऱ्या अर्थाने 5 तारखेला ईदेचा कार्यक्रम असताना बाबा गणेश जयंती या दिवशी अनंत चतुर्थी आणि या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या गेल्याने माझ्या मुस्लिम समाजाने मोठेपण दाखवून ही 8 तारखेला हा कार्यक्रम 3 दिवस पुढे घेतला. आणि आज आपण बघितलं असाल का सर्व मुस्लिम समाज तर आहेतच, पण इतर पण समाज या ठिकाणी सर्व सहभागी झालेला आहे आणि हिंदू मुस्लिम संपूर्ण एकत्र या ठिकाणी गुण्यागोविंदांना एकत्र इथेशी बघतो आपण. एक आनंदी सोहळा या ठिकाणी पार पडतोय. मी सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या या ठिकाणी माझ्या वतीने खूप शुभेच्छा देतो व अल्लाचरणी प्रार्थना करतो, देवाकडे प्रार्थना करतो की माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना सुखसमृद्धी आणि भरभराटी जाऊन दे आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण होऊन दे, अशा प्रकारची मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा ईदच्या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.